महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी जाहीर झालेली सरसकट कर्जमाफी ही एक अत्यंत महत्त्वाची योजना आहे. महायुती सरकारने निवडणुकीत दिलेल्या आश्वासनानुसार राज्यातील सुमारे 92 लाख शेतकऱ्यांना या निर्णयाचा थेट लाभ मिळण्याची शक्यता आहे. या योजनेचे स्वरूप आणि निकष निश्चित करण्यासाठी प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली विशेष समिती नेमण्यात आली असून ही समिती 1 एप्रिल 2026 पर्यंत आपला सविस्तर अहवाल सरकारला सादर करेल. सरकारने ही संपूर्ण कर्जमुक्ती प्रक्रिया 30 जून 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. यामध्ये थकबाकीदार शेतकऱ्यांचे पीक कर्ज माफ करण्यावर भर दिला जाईल, जेणेकरून त्यांना नवीन हंगामासाठी पुन्हा कर्ज घेता येईल. सध्या बँकांकडून पात्र लाभार्थ्यांची माहिती संकलित करण्याचे काम सुरू असून समितीच्या अहवालानंतर अर्जांची अधिकृत प्रक्रिया आणि अटी स्पष्ट होतील. 8. अंमलबजावणी. ही कर्जमाफी 30 जून 2026 पर्यंत पूर्ण करण्याचे सरकारचे उद्दिष्ट आहे. समितीची स्थापना. कर्जमाफीचे निकष आणि आराखडा ठरवण्यासाठी प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे. अहवाल. ही समिती 1 एप्रिल 2026 पर्यंत आपला अहवाल सादर करेल. त्यानंतर प्रत्यक्ष अर्जांची प्रक्रिया सुरू होईल. व्याप्ती. साधारण 92 लाख शेतकऱ्यांना याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. महत्वाचे मुद्दे. ही कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना किंवा महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना यांसारख्या जुन्या योजनांच्या धर्तीवर पण अधिक व्यापक स्वरूपात असेल. बँकांकडून कर्जदारांची माहिती गोळा करण्याचे काम प्राथमिक स्तरावर सुरू झाले आहे.